महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
काय शुभम, माझं सीझन निघलंय. सीझन तुमचं आहे आता.
एक 2 मिनिटं.
तरुण तडफदार कार्यकर्ते बाळासाहेब औताडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना तर हार्दिक शुभेच्छा देतो. परंतु बाळासाहेबांची जी तळमळ आहे या परिसरासाठी, इथं कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, एवढंच नाही तर या परिसरामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आत्ताच वाढदिवसाला आलो, शुभेच्छा दिली, तर पहिला प्रश्न त्यांनी मला हाच विचारला की मुंबईला मला जायचं आहे, मला निवेदन द्यायचं आहे सरकारला. म्हणजे काय प्रश्न आहे? तो म्हणे, आमच्या हरसूल गावातील लोकांना पीक फेरी असतील, विविध समस्या आहेत, तर त्यांना लांब जावं लागतं, तर तलाठी कार्यालय या ठिकाणी झालं पाहिजे. जो व्यक्ती सातत्याने परिसराच्या विकासासाठी बोलतो, अशा व्यक्तीच्या वाढदिवसाला येण्याचं मला भाग्य लाभलं. अशा मी सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो व मला ठामपणे विश्वास आहे, या परिसराचं नेतृत्व एक दिवस जरूर बाळासाहेब औताडे करतील, अशा माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
सर्व जनतेला जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आमचे मोठे बंधू श्री बाळासाहेब मच्छिंद्रराव औताडे यांचा आज जन्मदिवस. तर आई जगदंबा भवानी चरणी एकच प्रार्थना करेल, यांच्या हातून गौसेवा, समाजसेवा, ईश्वर सेवा, संत सेवा ही सतत घडत राहो आणि यांच्याकडनं सत्कर्म असेच घडत राहू. त्यांना भरपूर आरोग्य, ऐश्वर, धनसंपदा ही लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुमचं काय सांगाल भाऊच्या वाढदिवसानिमित्त?
मेरा नाम सरफराज फारूक पटेल और जो कि आज बाड़ू अंकल का बर्थडे है, तो बर्थडे के मौके पर जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. और जिस तरीके से ये काम करते हैं, ये हमारे जैसे युवाओं के लिए ये अच्छी सीख है. और जिस तरीके से इन्होंने समाज सेवा में, जैसे वार्ड में इन्होंने काम किया है, ये सबके लिए एक सीख है और सबको करना चाहिए. और मेरा मानना ये है कि अगर इनके जैसा हम सब बने तो बहुत ही खुशी की बात होगी. और जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं इनको.
धन्यवाद.
संतोष रोठे. आमचे भाऊ बाळासाहेब औताडे वार्ड क्रमांक 2 मध्ये असे भरपूर कार्यक्रम घेते. गरीब लोकांना धान्य किंवा करोनाच्या काळात त्यांना खूप मदत केलेली आहे. आणि वार्ड क्रमांक 2 मध्ये रोड असो किंवा काही असो, तर वार्ड क्रमांक 2 साठी कधी बी धावत धावत काम करत आहे. धन्यवाद.
आज या शुभदिनी आमचे मोठे बंधू सन्माननीय श्री बाळासाहेब औताडे पाटील, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही त्यांच्या सहवासात राहतो. त्यांचं सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो अथवा कुठलंही क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रात त्यांचं खूप मोलाचं योगदान आहे. आणि जे आमच्यासारखे आता तुम्ही इथं बघता, खूप सारे तरुण मुलं इथं आहेत. असे सर्व तरुण मुलांची एक फळी करून त्यांना कुठेतरी व्यवसायात उभं करून, भक्कमपणे उभं करून, त्यांना पाय देऊन त्यांना तरी कुठेतरी उभं करायचं काम आज ते करताय. मी आज आमची ग्रामदैवत हरसिद्धी मातेच्यांनी प्रार्थना करतो की माझ्यासारख्या अशा असंख्य तरुणांना त्यांनी असंच पाठबळ देऊन मोठं करावं आणि हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना आयुष्याच्या खूप मोठ्या शुभेच्छा देतो.
कोण कोण आले होते आज?
आज सांगायचं झालं तर आज सगळ्या क्षेत्रातले आज लोक आमच्या म्हणजे नागरिक, आज परिसरातील नागरिक, राजकीय क्षेत्रातील नागरिक, या मोठ्या प्रमाणातले राजकीय क्षेत्रातले मोठे थोर नेते आज भाऊला येण्यासाठी शुभेच्छा देऊन गेले आणि हे बघून खूप मोठा आनंद झाला की आज आम्ही भाऊच्या सानिध्यात राहून आणि आज भाऊकडे कुठलंही पद नाही, कुठलंही काही नाही, पण प्रत्येक क्षेत्रातले लोक आज भाऊकडे येतात आणि आमच्यासारखे आम्हाला कार्यकर्ता म्हणा म्हणून नाही, पण भाऊ म्हणून जे जे आम्हाला वागणूक देतात त्याच्यासाठी आम्हाला खूप आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की असा एक भाऊ सन्माननीय आज विनोद भैया पाटील, जे मराठा आरक्षणाचे मुख्य याचिकाकर्ते आहे, एक मराठा समाजाचा मोठा नेता आहे, आज ते आमच्या घरी आले, भाऊला शुभेच्छा दिल्या, बराच वेळ थांबले. आणि अभिजित देशमुख असतील, राजूभाऊ शिंदे असतील, राजगौरव वानखेडे असतील, शिवाजीभाऊ दांडगे असतील, असे प्रदीप जयस्वाल साहेब असतील, असे खूप सारे नेते होते जे आले, भाऊला भरभरून शुभेच्छा दिल्या. आम्ही असेच सगळ्यांना आले त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
औताडे यांचा आज जन्मदिवस. त्यांना भेटण्यासाठी सकाळपासून बरेचसे लोक येऊन गेले. आम्ही सुद्धा कालपासून त्यांच्या सोबत आहे. क्षेत्र कोणतंही असो, त्यांनी बऱ्याच वर्षापासून दांडिया असो, काही असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी म्हणजे स्वतःचा एक ठसा उमटवला आहे. आणि वाढदिवसाच्या दिवशी त्यांना एवढंच सांगतो, प्रत्येक वाढदिवसांगी तुमच्या यशाचा आभाळ अधिक अधिक विस्तारित होत जावं, तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा, तुमच्या आयुष्यातील फुले सदैव बहरलेली असावीत आणि आपले पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य संपन्न व्हावे, हीच प्रार्थना करतो.